नमस्कार सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार तसेच अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरातील रस्त्यावर पडलेला आजोरा उचलण्याचे काम सोलापूर सुंदर सोलापूर या उपक्रमाअंतर्गत दर शनिवारी व शुक्रवारी नियमितपणे राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने शुक्रवारी सकाळपासून कुमार चौक, station road, Shelgi bridge, Priyanka चौक, अक्कलकोट रोड, हवामान कार्यालय परिसर, नई जिंदगी रोड, पारशी विहीर, सितारा चौक, आसरा चौक, किल्लेदार मंगल कार्यालय परिसर, टिळक विद्यापीठ समोरील रस्ता, मंगळवेढा रोड, मर्याई चौक, कोयनानगर, गवळी वस्ती, मुस्लिम पाच्छापेठ, बीप मार्केट, गुरुनानक चौक व शानदार चौक या ठिकाणी आजोरा उचलण्याचं काम सुरू करण्यात आले. आजोरा उचलण्याची मोहीम सुरू असताना अतिरिक्त आयुक्त वीणा पवार व सहाय्यक आयुक्त शशिकांत यांनी स्वतः शहरातील विविध मोहिमेतील भागांना भेट दिल्या. त्यांनी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा करून ही मोहीम अधिक प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. या मोहिमेत शहरातील 14 ठिकाणावरील आजोरा यशस्वीरित्या हटवण्यात आला. या मोहिमेसाठी घनकचरा विभागाच्या माध्यमातून एक जेसीबी, 5 डंपर तसेच विभागीय कार्यालयाकडून 8 जेसीबी व 8 डंपर अशी यंत्रसामग्री वापरण्यात आली. या माध्यमातून एकूण 14 ठिकाणाहून सुमारे 56 खेपा करून आजोरा उचलण्याचे काम करण्यात आले. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व विभागीय अधिकाऱ्यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. या उपक्रमामुळे शहरातील स्वच्छता सुधारण्यासाठी मोठी मदत होत आहे. त्याच पद्धतीने नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर सोलापूर निर्मितीचा संदेश दिला गेला आहे. महानगरपालिकेच्या वतीने सोलापूरकरांना आवाहन करण्यात आले आहे की आपल्या परिसरात आजोरा किंवा बांधकामातील अवशेष रस्त्यावर टाकू नये. आजोरा उचलण्यासंदर्भात नागरिकांनी संबंधित विभागाशी संपर्क साधून योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी, जेणेकरून सोलापूर सुंदर सोलापूर हे स्वप्न साकार करता येईल.